नमस्कार, मी राधा. माझी पहिली कविता मी आपल्यासमोर सादर केली होती आणि त्या कवितेला खूप चांगला प्रतिसाद दिला तुम्ही आणि त्या कवितेवरती खूप प्रेम केलं आणि त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि मला खूप आनंद झाला की ती कविता 1000 जणांनी पाहिली. आणि आणखी एक कविता मी आपल्यासमोर सादर करणार आहे. तर त्या कवितेची पार्श्वभूमी सांगायची झाली तर ती अशी आहे की माझ्या बाबांनी त्यांना एका ठिकाणी लाजाळूच्या बिया मिळाल्या, तर ते घरी घेऊन आले आणि त्यांनी त्या माझ्याकडे दिल्या. त्यानंतर मी त्या बिया घरातील कुंडीमध्ये पेरल्या आणि काही आठवड्यांमध्येच त्याला अंकुर फुटायला लागलं आणि त्याला एक सुंदर रोप त्याचं झालं आणि ते हळूहळू मोठं होत गेलं. आणि ते जेव्हा मोठं होत होतं तेव्हा माझं पूर्ण लक्ष होतं त्याच्याकडे किंवा मी खूप बारकाईने त्याच्याकडे पाहायचे आणि त्याला पाणी वगैरे घालायचे किंवा त्याची काळजी घ्यायचे. आणि मला मला झाडं खूप आवडतात आणि माझं झाडांवरती फार प्रेम आहे आणि मी भरपूर झाडं लावलेली आहेत आणि मी त्यांची काळजी पण खूप चांगल्या पद्धतीने घेते. आणि त्या झाडाकडे पाहता पाहता त्याचं निरीक्षण करताना माझ्या मनात एक सुंदर कविता मला सुचली आणि मग ती मी रचली आणि कागदावरती रेखाटली किंवा कागदावरती उतरवली आणि ती कविता आज मी आपल्यासमोर सादर करणार आहे. त्या कवितेचं नाव तर आजच्या मी जी कविता सादर करणार आहे त्या कवितेचं नाव आहे लाजाळू. बराच वेळ झाला मी तुझ्याकडेच पाहते, बराच वेळ झाला मी तुझ्याकडेच पाहते. इतके कोणाला गं आठवून लाजतेस, इतके कोणाला गं आठवून लाजतेस? आणतेस कोठून एवढं लाजणं, आणतेस कोठून एवढं लाजणं? बाई गं, तुझी ओळखच ती बनली आता, बाई गं, तुझी ओळखच बनली आहे ती आता. सदा लाजणारी लाजाळू. वाऱ्याची हलकी झुळूक आली की तू लाजतेस, तुझ्यावर पाणी शिंपडले तरी तू लाजतेस, तुला नकळत स्पर्श झाला तरीही तू लाजतेस. आणि माहिती आहे लाजताना किती गोड दिसतेस ते, आणि माहिती आहे लाजताना किती गोड दिसतेस ते. खरेच किती मोहक वाटतेस तू, खरेच किती मोहक वाटतेस तू. मी तुला रोज पाहते, मी तुला रोज पाहते, त्यावरून सांगते हं, तुझ्या लाजण्याचं, तुझ्या खूप खूप सुंदर दिसण्याचं श्रेय पावसाला जातं ना?
तुझ्या लाजण्याचं, तुझ्या खूप खूप सुंदर दिसण्याचं श्रेय पावसाला जातं ना? काय? मला कसं समजलं? अगं, तो येण्याची चाहूल जरी झाली की तुझं अप्रतिम लाजणं. अगं, तो येण्याची चाहूल जरी झाली की तुझं अप्रतिम लाजणं. गाली चढलेली जांभळ्या गुलाबी रंगाची छानशी छटा. गाली चढलेली जांभळ्या गुलाबी रंगाची छानशी छटा. तुझ्या चेहऱ्यावरील आनंद, तुझ्या चेहऱ्यावरील आनंद. खरं सांग, तुझं प्रेम आहे ना त्याच्यावर? खरं सांग, तुझं प्रेम आहे ना त्याच्यावर? त्याला भेटल्यावर तुझं कळीसारखं उमलणं. त्याला भेटल्यावर तुझं कळीसारखं उमलणं. फार काळ लपून नाहीत राहत बाई, फार काळ लपून नाहीत राहत बाई. अशी साजरी गुपितं, अशी साजरी गुपितं. धन्यवाद. तर ही होती आजची माझी लाजाळू ही कविता. आपल्याला कशी वाटली ते नक्की सांगा. कविता आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.